ह्या जिल्ह्याचा आहे.
फक्त अमरावतीचे.
अमरावती जिल्ह्याचा पेसिप आहे. सर्व आपल्या जिल्ह्यातले सर्व दिव्यांग बांधव आहे.
हो हो येस येस येस. मी बोलतो पण लगेच आणि घेतो आम्ही.
पण याच्यात कधी आम्ही कलेक्टरला पत्र दिलं, भीक मागो आंदोलनही झालं तिथं, पण याच्यावर काहीच अजून मिटिंग नाही, तोडगा नाही, काही नाही.
मी बघतो विषय, मी बघतो बघतो बघतो.
तर यांनी ते आता याच्यात बा आम्ही लोटांगण आंदोलन करू असं सोमवारी पत्र हे आहे. म्हणून म्हटलं थोडंसं जर सोमवारच्या पहिले काही करता आलं, कारण दसरा दिवाळी आहे सर, तुम्ही समजू शकता.
हो, नाही नाही, ठीक आहे, बघतो मी.
दसरा दिवाळी आहे, याच्यात जर झालं तर चांगलं होईल.
होय होय होय, मी लगेच बघतो काय विषय. हां, होय होय, नक्कीच नक्की.
ठीक आहे सर, या या सर्वजण.
या या या.
एक मिनिट.
तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे अमरावती जिल्ह्यात जे दिव्यांगांचे पाच सहा महिन्यांचे पेन्शन थकीत आहे, आणखी पण त्यांना मिळाले नाही. तर आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त यांना निवेदन आपण दिलेलं होतं. त्या निवेदनमध्ये काय काय होतं? प्रति विभागीय आयुक्तालय महोदय, विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती. विषय काय होता? संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील मागील सहा महिन्याचे थकबाकी अनुदान मिळण्याबाबत. तर हे अनुदान मिळण्याबाबत आपण त्यांना एक आवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आपण असं लिहिलं होतं, मान्य महोदय, वरील विषय विषयानुसरून मी आपणास विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की मागील तारखा तारखेला मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत सन्माननीय उपमुख्यमंत्री यांना संजय गांधी श्रावणबाळ थकीत अनुदान मिळण्याबाबत दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले होते. निवेदन देऊन दहा दिवस झाले, पण अजूनपर्यंत अनुदान संबंधित कुठलीही चर्चा नाही व अजूनपर्यंत दिलेल्या निवेदन निवेदनवर समाधान कारक पत्र मिळाले नाही. तरी माझ्या आपणास विनंती आहे की मागील सहा महिन्याचे संजय गांधी व श्रावणबाळ निराधार अनुदान हे त्यांच्या खात्यात दिवाळीच्या आधी वर्ग करावे. सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग बांधवांना सोबत दिव्यांग लोटांगण आंदोलन करण्यात आहो. सदर आंदोलनात कोणत्याही हानी झाल्यास प्रशासन जबाबदार राहील. करिता आपणास निवेदन सादर करत आहोत. प्रतिलिपी मान्य पोलीस मो आयुक्तालय महोदय, पोलीस आयुक्तालय कार्यालय. आपण हे यांना विभागीय आयुक्तांना यांना नोटीस दिलेली आहे. आता सोमवार बघू, दिवाळीच्या पहिले सर्व दिव्यांगांचे पाच सहा महिन्याचे पेन्शन येते का नाही येत. खूप चांगले प्रयत्न चालू आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. प्रहार कार्यकर्ते ते प्रहारचे सर्व अपंग प्रहार क्रांती यांचे अध्यक्ष असो, सचिव असो किंवा विभागीय प्रमुख असो किंवा विदर्भ प्रमुख असो, यांचे खूप चांगले प्रयत्न चालू आहे की तिथं दिव्यांगांना खूप चांगले असे काम हो होण्यात यावे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट करा आणि तुम्ही कुठून जिल्ह्यातून आहात, व्हिडिओ बघितला ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.